मी काय म्हणावं लोकशाहीमध्ये तो ज्याचा त्याचा अधिकार आहे संविधानाच्या बद्दल शेवटच्या दोन दिवसात तिथे इतकी उत्तम चर्चा झाली कि उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे नेते विधिमंडळातले भास्करराव जाधव यांनीच अभिनंदन केलं की त्याची पुस्तिका काढा आणि ते सगळ्यांना सर्क्युलेट करा एवढं सुंदर भाषण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं केलं नंबर एक आमचं अधिवेशन चार आठवड्याचं झालं पत्रकार मित्रांनो मागचा रेकॉर्ड काढून बघा चार आठवड्यात रोज आम्ही वर्किंग डे ला नऊ तास काम करत होतो म्हणजे दीड दिवसाचं काम आम्ही तिथं करत होतो सकाळपासून अनेक लक्षवेधी मार्गी लागल्या प्रश्नोत्तराच्या गोष्टी मार्गी लागल्या साधारण राज्य सरकारची काय भूमिका आहे ती सांगण्यात आली अर्थसंकल्प सात लाख वीस कोटीचा मांडण्यात आला त्याच्याबद्दल सगळी साधक बाधक चर्चा झाली सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी झालेल्या आहेत आता विरोधकांचा कुठलाच मुद्दा राहिलेला नाही त्याच्यामुळं ते मुद्दे काढतात वास्तविक आज काही आग्रलेख जर बघितले तर ह्याच्यामध्ये नुसत विदयी मंडळाच्या पायऱ्यावर बसून एक दहा पंधरा मिनिटं घोषणा द्यायच्या आणि नंतर सभागृहात येऊन बसायचं आणि मीडियालाच्या माध्यमातन राज्यातल्या जनतेला दाखवायचं की आम्ही फार काहीतरी काम करतोय असा केविलवाना प्रयत्न त्यांनी लोकांनी केला वास्तविक आतमध्ये सभागृहामध्ये त्या लोकांची उपस्थिती पण फार नव्हती पहिली लाईन मध्ये फार कमी लोक उपस्थित राहायचे अशा प्रकारचे एकत्रित ते आमच्या उपाध्यक्षाची निवड बिनविरोध त्या ठिकाणी झाली आणि जे काही कामकाज आम्ही हातामध्ये घेतलेलं होतं ते सगळं कामकाज अतिशय व्यवस्थितपणे कुठही आम्हाला मोठं बहुमत असताना पण असं काहीतरी रेटून देण्याचा प्रयत्न आम्ही अजिबात केला नाही लोकशाहीची जी तत्व असतात जिमूल्य असतात संविधानाने ज्या बाबी आपल्याला सांगितलेल्या त्या सगळ्याचा आम्ही नीटपणे आदर ठेऊन महायुतीच्या सरकारच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळांनी आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी हे व्यवस्थित